मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन, या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सहा जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा जून या दिवशी सूर्य ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. बावीस जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी प्रेक्षकांना महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मीन राशी, याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, मुलांचं वय झालंय, विवाह होत नाहीये, शिक्षण परिपूर्ण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, विवाहाला दहा पंधरा वर्ष आता लोटत चाललेत गुरुजी, डॉक्टरी इलाज करून आम्ही थकलो आहे, मग नक्की आमच्या पत्रिकेत हा योग नाहीये का? आम्ही दत्तक घेतलेलं योग्य असणार आहे का? किंवा ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये पाच वर्ष सात वर्ष झाले तर काही मार्ग निघेल का? संतती सुख आहे का? याचबरोबर मी विदेशात परदेशात जाऊन स्थिर स्थित व्हावं की मायदेशी राहावं? त्याचबरोबर मला व्यवसाय योग्य नाही आहे, नोकरी चांगली राहणार आहे का? यासारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं उत्तर देतील. यांना आपण आपल्या जीवनातील सगळ्या संकटांना दूर करू शकाल. मीन रास या स्थानामध्ये लग्नी शनी महाराज तनुभावामध्ये विराजमान झालेले आहेत आणि या स्थानाचा स्वामी अधिपती गुरुग्रह हा चतुर्थ स्थानात आलेला आहे. लग्नेश ज्या वेळेला चतुर्थ स्थानामध्ये जातो त्यावेळेला तो फक्त सुखांचा विचार करतो आणि शनी महाराज हे लग्नामध्ये स्थित आहे. त्यांना तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांची सप्तम दृष्टी सप्तमावरती पडते आहे, याचबरोबर त्यांची तृतीय दृष्टी ही पराक्रमावरती पडते आहे आणि दशम दृष्टी ही दशमावरती पडते आहे. म्हणजेच काय, तर मीन राशीच्या लोकांना सगळ्या सुखांचा जो आविर्भाव आहे हा भेटण्याचे योग आहेच आहे, परंतु कुठलीही गोष्ट ही जर समजून उमजून शांततेनं जर आपण निर्णयात्मक पद्धतीनं जर केली तर ती यशाकडे वाटचाल करणारी असते. या गोष्टीचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्याच्या आरंभापासून मिळायला सुरुवात होईल.
म्हणजेच काय की आपण कुठल्याही गोष्टीचा निर्णय अगदी घाईमध्ये घेतो, तर शनी महाराज तुम्हाला सांगताय की अतिघाई संकटात नेईल, शांततेत घेतलेला निर्णय तुम्हाला यशाकडे नेईल. हे वाक्य तुमच्या लक्षात आलं म्हणजे या महिन्याचं तुम्ही जे काही सुख आहे ते परिपूर्णतेनं जिंकल्यासारखं असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा मालक मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये सहा जून या दिवशी विराजमान झालेला आहे. मग या महिन्यामध्ये आर्थिक खर्च कुठे होणार आहे, आर्थिक पैसे कुठे जाण्याचा योग आहे, तर तुमच्या आरोग्यावरती. मग तुमच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला घेणं आवश्यक आहे. विशेष करून उष्णतेचे विकार तुम्हाला त्रस्त करतील, मूळव्याधी असेल, भगंदर असेल, मग तुम्ही तिखट खाणं असेल, शक्यतो बाहेरचं खाणं असेल, या गोष्टी शक्यतो जर टाळल्या तर त्यामधनं तुम्हाला नक्की आराम पडेल. याचबरोबर रक्तशुद्धता महत्त्वाची आहे. शुगर म्हणजेच मधुमेहादी विकारांवरती, अति गोड खाण्यांवरती सुद्धा तुम्हाला लक्ष देणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तृतीय स्थान, याला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलंय. इथे महिन्याच्या शेवटी शुक्र ग्रह हा स्वराशीमध्ये येतोय. तोपर्यंत तो या धनस्थानामध्ये विराजमान असल्यामुळे पैसा येण्याचा आवक तो निर्माण करेलच, परंतु प्रकृतीमध्ये सुद्धा तो घालवल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबातील लोकांवरती पण काही ना काही छोट्या मोठ्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतील. मग एखाद्या गोष्ट छोटीशी ती मोठी होण्याच्या आत आपण चांगल्या डॉक्टरांचं जर आपण मार्गदर्शन घेतलं तर ते लाभदायक राहील ना आपल्यासाठी. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आणि पुढे मार्गक्रमण करायचं आहे. तृतीय स्थानामध्ये पराक्रमामध्ये ज्यावेळेला शुक्र ग्रह विराजमान होईल महिन्याच्या शेवटी, त्यावेळेला तुम्ही महिन्याच्या संपूर्ण कालखंडामध्ये जी काही बचत करून थोडेफार पैसे राहिलेले असेल ते व्यापार उद्योगामध्ये खर्च करताना स्वतःला अनुभवित कराल आणि ते जे आहे महिन्याच्या शेवटी केलेली ती गुंतवणूक ती तुम्हाला अचानक असा धनलाभ करून देईल आणि तो यशाकडे नेणारा असेल. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, हे कुटुंबाचं स्थान आहे. मग इथे गुरुग्रह विराजमान आहे. त्याचबरोबर पंधरा जूनच्या नंतर सूर्य पण इथे येऊन विराजमान होतोय. मग ज्यावेळेला चतुर्थ स्थानामध्ये गुरुग्रह असतो तो माणसाच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतो. मग वाहन घ्यायचं आहे, त्याचबरोबर एखाद्याला वास्तू घ्यायची आहे, एखाद्याला शेतजमीन घ्यायची आहे, एखाद्याला पाळीव प्राणी घ्यायचे आहेत. मग मी अशा लोकांना सजेशन काय करेल की वाहन घेता अति जुनं वाहन शक्यतो टाळा. याचबरोबर तुम्ही काही शेतजमीन घेताय तर डॉक्युमेंटली कागदपत्र व्यवस्थित नीट तपासून पारखून घ्या. त्याचबरोबर एखादं पशुपालन वगैरे गाई घ्यायच्या असतात, काहींना म्हशी पालन करायचं असतं, तर अति जुनाट म्हणजे ज्यांचे खूप हित झालेले आहेत अशा शक्यतो घेणं टाळावं, कारण की त्या आपल्याकडे आल्यावर त्यांचा उपद्व्याप वाढण्याचा योग तो आपल्याला जास्त त्रस्त करेल. बाकी दृष्टीनं जर म्हणाल तर चतुर्थेश पंचमामध्ये जातोय, परंतु इथे एक आनंदाची गोष्ट घटना काय घडते आहे, सहा जूनपासून तर ते साधारण बावीस जूनपर्यंत बुधाचा भद्र नावाचा राजयोग या चतुर्थामध्ये तयार होतोय.
की गुरुजी ह्या सगळ्या परिस्थिती गोष्टी आम्ही पारखून जर घेतल्या तर मग आम्ही घेऊ शकतो का वस्तू किंवा आमची प्रगती करू शकतो का? शंभर टक्के करू शकतात. जर तुम्ही बघितलेलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित नियोजित करून घेता आहात तर मग तुम्हाला अडचण येण्याचं काही कारण नाही आहे. आणि ज्या वेळेला तो चतुर्थेश पंचमामध्ये जाईल, संततीच्या बाबतीत आनंदाची गोष्ट घटना घडण्याचा योग आहे. पंचमस्थान म्हणजे काय, संततीच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं, इष्टदेवतेच्या कृपेच्या दृष्टीनं मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होत आहे किंवा तुमच्या स्वतःच्याही शिक्षणातील अडथळे दूर होत आहे. इष्टदेवतेच्या बाबतीत म्हणाल तर या महिन्यामध्ये मन एकाग्र होणं, स्थिर होणं, म्हणजेच आपल्या मनामध्ये ज्या काही गोष्टींची आपल्याला भगवंताविषयी प्राप्तीचं जे ध्येय होतं ते सुद्धा अगदी सहजतेनं परिपूर्ण होतं आहे. षष्ठ स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पंधरा जून या दिवशी चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होतोय. तोपर्यंत तो द्वितीय स्थानामध्ये, तृतीय स्थानाला तो येऊन ह्या आरंभ केलेला असणार आहे. मग या तृतीय स्थानामध्ये पहिले जे काही कालखंड सूर्याचा असणार आहे आणि नंतर तो ज्या वेळेला पंधरा जूनला चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुमच्या आईच्या प्रकृतीच्या जे काही व्याधी पीडा आहे त्यामध्ये सुधारणा जाणवणार आहे. आणि त्याचबरोबर अचानक म्हणून पूर्वी काही घेतलेली जमीन वगैरे काही असेल तर त्याच्यातनं मोठी धनप्राप्ती पण तुम्हाला होऊन जाणार आहे. विशेष म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट आणि घटना सांगतो की ज्या वेळेला षष्ठ स्थानातला ग्रह हा चतुर्थात येतो, तुम्ही जिथे कुठे नोकरी करताय तिथनं बदली होऊन तुमची घराच्या जवळ, म्हणजे अगदी लांबचा प्रवास होता, अगदी त्रास दगदग तुमची होत होती, तर पंधरा जूनच्या नंतर तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ नोकरी लागण्याचा योग किंवा तुमची दूर झालेली बदली ही घराजवळ होण्याचा योग तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. सप्तम स्थान, या स्थानाला जायाभाव म्हटलेलं आहे, वैवाहिक सुखाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थामध्ये भद्र नावाच्या राजयोगामध्ये आहे सहा जून पासून तर ते बावीस जून पर्यंत. म्हणजेच काय, जी काही पत्नी मिळणार आहे ही नोकरी प्राप्त असलेली मिळणार आहे. जो काही पती मिळणार आहे हा स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट असणार आहे, स्वतःच्या पायावरती उभा असणार आहे, त्याचबरोबर स्वतःचा व्यवसाय असणार आहे, प्रगतीचे अनेक मार्ग त्याचे असणार आहे. मोठ्या कुटुंबातील व्यक्तीबरोबर आपल्या जीवनामध्ये काही गोष्टींच्या आनंदाच्या क्षणांची अनुभूती या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. मग आता ती दुसऱ्या दृष्टीनं कशी, म्हणजे भागीदारीमध्ये तुम्ही काही व्यवसाय करताय मोठ्या कुटुंबातल्या परिवाराबरोबर, किंवा त्या लोकांनी स्वतः तुमची बुद्धिमत्ता बघून तुम्हाला हेरलाय की नाही बाबा तू काम चांगलं करतोय, पैसे मी लावतो, काम तू कर, यामध्ये सुद्धा तुम्ही आर्थिकदृष्ट्या प्रगतीकडे जाल, ही गोष्ट तुमच्यासाठी विशेष असणार आहे.
अष्टम स्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा संपूर्ण महिना धनस्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि एकोणतीस जूनला तो तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये येणार आहे. मग अष्टमेश धनस्थानामध्ये हा अचानक मिळणाऱ्या धनप्राप्तीचा द्योतक आहे. स्त्रीधनाची प्राप्ती, वडिलोपार्जित काही शेती जमिनीवरती कोर्ट केस काही मॅटर चालू असतील ते दूर होऊन त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होण्याचा योग आहे. याचबरोबर शेअर मार्केटच्या माध्यमानं, विमा कंपनीच्या माध्यमानं, लॉटरीच्या माध्यमानं धन मिळण्याचे चान्सेस तुमच्या कुंडलीमध्ये हे अतिशय उत्तम पद्धतीनं दाखवत आहे. याचबरोबर आरोग्याच्या बाबतीनं जर म्हणाल तर कुठलंही मोठं असं संकट विघ्न तुमच्यावरती नाही आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सहा जून या दिवशी षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच तुम्ही ज्या काही तीर्थयात्रा कराल किंवा तुम्ही जे काही देवादिकांच्या मंदिरांचं दर्शन जर मीन राशीचे लोक या महिन्यात घेणार आहात तर कामातनं भगवंताची प्राप्ती, म्हणजे नोकरीच्या कामाच्या निमित्तानं मी अमक्या अमक्या तीर्थक्षेत्राला गेलो आणि त्यातच मी तिथल्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घेतलं, या गोष्टीचा जर तुम्हाला लाभ करून घेता आला ना तर तो अगदी तुमच्यासाठी लाभदायक आहे. याचबरोबर देशांतर्गत प्रवास तुमचे नोकरीच्या निमित्तानं होणार आहेत, जे तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या कामामध्ये बढती, लाभ आणि उत्कर्ष मिळवून देणारे आहे. दशमस्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये आलाय आणि सप्तम दृष्टी गुरुग्रहाची ही दशमावरती विराजमान झालेली आहे. म्हणजे ज्या पदासाठी, प्रतिष्ठेसाठी आपली धडपड चालू होती ना, तिथे तुम्ही स्थिर होताय, आढळ होताय, अगदी ध्रुव बाळासारखे. आता इथनं कोणी तुम्हाला उठ म्हणत नाहीये, कारणही तसंच आहे. त्यासाठी तुम्ही कष्ट केले आहेत, त्यासाठी तुम्ही कामात स्वतःला झोकून दिलेलं आहे मीन राशीचे लोक, तेव्हा कुठे तुम्ही केलेल्या या कामाची पोच पावती या स्वरूपानं तुम्हाला समोर अनुभवायला आणि पाहायला मिळते आहे. एखाद्या राजकीय व्यक्तिमत्वाकडनं आपल्या कामाचा गौरव होणे, एखादी मोठी एखाद्या पक्षाची संघटनेची जबाबदारी तुम्हाला मिळणे, ही गोष्ट तुमच्यासाठी विशेष लाभप्रद असणार आहे. एकादश स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा लग्नस्थानामध्ये स्थित झाल्यामुळे जे काही लाभ होणार आहे हे स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती होणार आहे. अगदी कोणाच्या कुबड्यांची गरज तुम्हाला पडणार नाही आहे. ही गोष्ट तुम्ही जर लक्षात घेतली तर कोणाकडे मदतीचा हात मागण्याची काही गरज नाही.
व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय, या स्थानाचाही स्वामी शनिग्रह हा लग्नस्थानामध्ये आलेला आहे. मग व्यय होणार आहे, खर्च होणार आहे, कशासाठी? स्वतःच्या प्रकृतीसाठी, आरोग्यासाठी. आणि मग तिथे तर करावंच लागणार आहे ना, तिथे दुर्लक्ष करून चालता येणार नाही. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं नाही करायचे? सहा तारीख, सात तारीख आणि आठ तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, ज्याने आपल्या पत्रिकेतील विघ्न दूर होऊन, अडचणी दूर होऊन आपल्याला चांगले मार्ग मिळतील. मंत्र आहे ओम रौद्रांतकाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.